नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत टेपबद्दल माहिती सांगणार आहे. मी तुम्हाला विचारलं होतं एका व्हिडिओमध्ये या आधीच्या की तुम्हाला टेपबद्दल काही माहिती नसेल तर कमेंट करा. त्यानुसार मला दोन तीन ताईंच्या कमेंट आल्या, तर मी त्याच्यावरती आज व्हिडिओ बनवणार आहे. मला एका जरी ताईची कमेंट आली तर मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. संपूर्ण टेपची माहिती आहे. ज्यांनाही पाव, अर्धा, पाऊण समजत नाही त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर तुम्ही इथे पाहू शकता, मी हा एक आपला हा टेलरिंगचा टेप आहे, म्हणजे आपण जे ब्लाऊज स्टिचिंग करतो त्याच्यासाठी जी मापं घेतो तो हा टेप आहे, बरोबर. आता सर्वात तर पहिलं मी तुम्हाला ह्या टेपाबद्दल जे दोन्ही साईडला मापं आहेत ते सांगणार आहे. इकडनं जे आहे ते एकदम आपण कमी याच्यामध्ये यूज करतो त्याचा वापर, आणि इकडनं जे आहे आपण हे संपूर्ण ब्लाऊज स्टिचिंग करताना किंवा अंगावरून मापं घेताना, ब्लाऊजची मापं घेताना संपूर्ण आपण जे काय आहे ते इंचामध्ये घेतो मापं, बरोबर. आता ह्या साईडला जे आहे हे जे आकडे आहेत हे सेंटीमीटरचे आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकता हे जे मापं आहेत तुम्हाला दिसत आहेत हे संपूर्ण सेंटीमीटरची मापं आहेत, आणि आपण जे इकडनं घेतो ते आहे म्हणजे इंच. इथं आपल्याला तुमच्याही टेपवरती असं बारीक नाव असतं, इकडं इंच आणि इकडं सेंटीमीटर. आता हा सेंटीमीटरचा जो उपयोग आहे हा आपण कुठे करतो, तर आता समजा तुम्ही आपण दुकानामधून ब्लाऊज पीस घेतला किंवा आपलं आहे हेच आपण अस्तर जे आहे ते घेतलं, तर ते आपण काय म्हणतो सेंटीमीटर, म्हणजे आपण ह्या सेंटीमीटरवरतून जो काय आहे ब्लाऊज पीस आणतो, बरोबर. दुकानदारही आपल्याला त्याच पद्धतीने देतात सेंटीमीटरवरनं. ऐंशी सेंटीमीटर असलं की म्हणजे आपला पीस जो असतो तो ऐंशी सेंटीमीटरचा, बरोबर. अशा पद्धतीने शंभरवरती आलं की म्हणजे एक मीटर आहे की नाही, एक सेंटीमीटर. आपण आपण जरी ब्लाऊज पीस आणला ताग्यातला फाडून तरी आपल्याला दुकानदार इकडनं शंभर सेंटीमीटरवरनं आपल्याला ब्लाऊज पीस फाडून देतात, म्हणजेच हा झाला आपला सेंटीमीटर. तर इकडनं जे आहेत ही मापं त्यासाठी आपण यूज करतो, बरोबर. आणि इकडनं जे आहे ते आपण ब्लाऊज पीससाठी. बऱ्याच मैत्रिणी याच्यामध्ये कन्फ्यूज होतात की अर्धा किती, पाव किती, पाऊण किती, सव्वा किती, दीड किती, याच्यामध्ये बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना भरपूर कन्फ्यूज होतात. तर त्यासाठीच मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला कमेंट करून सांगा की एका जरी ताईची कमेंट आली तर मी याच्यावरती व्हिडिओ बनवणार. तर मला बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आल्या की हो ताई टेपवरती एक व्हिडिओ बनवा, तर त्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतीये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा.
हे बघा, सर्वात तर पहिलं आपण इथं तुम्हाला हा जो आहे इथं फोल्ड, इथं जे आहे ना हे फोल्ड आहे, त्यामुळे इथं तुम्हाला इथपर्यंत जे आहे हे अर्धा आहे, त्यामुळे इथं तुम्हाला समजणार नाही. आपण पुढे येऊ, म्हणजे मी इकडनं घेते जे काय आहे ते. हे बघा, तीन इंचापासून तर आपण चार इंचापर्यंत बघू. हे बघा, तीन इंचापासून चार इंचापर्यंत आपण ही मापं बघू. तर हे बघा, आता ही जी काय आहे हे जे आहे याच्या पुढं बघा, ही जी आपली रेष आहे आपण जर ह्या मोजल्यात तर बघा तीनाच्या पुढं एक दोन तीन चार, चार रेषा आहेत, बरोबर. तर ही आपली पाचवी रेष, ही तीनची आहे, ही आपली एक रेष धरायची, दोन तीन चार पाच, अशा पद्धतीने ही रेषा आहेत, म्हणजे इथपर्यंत दहा रेषा आहेत, बरोबर. इथं एक छोटी रेष आहे, इकडे एक मोठी रेष आहे. तीनच्या पुढं एक छोटी रेष सोडली आणि एक मोठी रेष जर धरली तर ही किती झाली बघा, पाव इंच झालं. अशा पद्धतीने हे पाव इंच झालं. आणखीन ही छोटी रेष सोडून ही मोठी रेष जर धरली तर किती, अर्धा इंच होतं. अशा पद्धतीने त्याच्या पुढं जर आणखीन ही रेष सोडून ही रेष धरली तर हे पाऊण इंच होतं आणि ही रेष सोडून ही मोठी रेष धरली की एक इंच होतं. अशा पद्धतीने ही माप आहे. जर तुम्हाला समजत नाही तर आपण काय करायचंय, वहीवर लिहून घ्यायचंय. हे बघा, सर्वात तर पहिला आपण पाव बघू किती आहे, त्याची माप म्हणजे पाव, त्याच्यानंतर अर्धा, अर्धा नंतर पाऊण, पाऊण नंतर येतं एक इंच, एक इंच, त्याच्यानंतर येतं सव्वा इंच, सव्वा इंच नंतर आपलं दीड इंच. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या वहीत लिहून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही कन्फ्यूज होणार नाही आणि परफेक्ट माप घेशाल. आता आपला एक भाग असतो, जसा आपला एक चपातीचा भाग असतो, हे बघा, जसा हा आपला चपातीचा भाग आहे, याच्यामध्ये जर आपण हे भाग केलेत, बरोबर, हे बघा चार भाग करतो आपण, तसंच आपल्याला ह्या एक इंचामध्ये चार भाग करायचे आहेत. आता एक भाग जर आपला, आता समजा एक भाग आपण इथं जर काटला तर हे जे तीन भाग उरतात ते म्हणजे आपलं पाऊण इंच, बरोबर, म्हणजेच पाव, पाऊण म्हणतो आपण त्याला, आहे की नाही. तसंच हा जो आहे हा चतकुर भाग, चतकुर भाग म्हणजेच हा आपला पाव इंच येतो दोन रेषांचा, बरोबर. हे ज्या दोन रेषा आहेत हा आपला पाव इंच. परत आपण हा अर्धा भाग काढला की आपलं झालं अर्धा इंच, त्याच पद्धतीने हे अर्धा इंच. परत आपण हा तिसरा भाग काढला, घेतला की मग हे झालं आपलं पाऊण इंच. आणि ज्यावेळेस आपण हे संपूर्ण भाग काढतो म्हणजे हा झाला आपला संपूर्ण एक भाग झाला, म्हणजे ही एक चपाती म्हणजेच आपलं एक इंच.
अशा पद्धतीने असतं. सव्वा इंच म्हणजे किती? आता हे जे तीन पासून चार पर्यंत हे झालं आपलं एक इंच, बरोबर. आता याच्याच पुढं अजून आपल्याला ह्या ज्या दोन रेषा आहेत ह्या ॲड केल्या की हे झालं आपलं सव्वा इंच, बरोबर. म्हणजे सव्वा इंच, हे बघा एक इंच, त्याच्या पुढं आपण लिहिणार परत घेणार दोन रेषा, बरोबर. एक इंच आणि त्याच्याच पुढं आपण घेणार दोन रेषा, बरोबर. आता हे जे पाऊण इंच आहे हे तुम्ही इथं तीन रेषांमध्ये सुद्धा ॲड करू शकतात अशा पद्धतीने. आता हे झालं दीड इंच, कसं घ्यायचं तर हे बघा एक इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचा अर्धा इंच. हा एक इंच आणि याच्या पुढचा जो अर्धा इंच आहे तो आपला झाला दीड इंच. अशा पद्धतीने ही माप आपण इथं अशा पद्धतीने लिहून ठेवू शकतो. तर तुम्ही इथं एक सोपी ट्रिक्स यूज करायची आहे. ज्या मैत्रिणींना समजत नाही ना की आपल्याला माप कळत नाही व्यवस्थित, त्यांनी इथं अशा पद्धतीने एक ड्रॉ करून घ्या. छोटीशी एक तुम्ही एक पट्टी जी आहे ती अशी ड्रॉ करून घ्या आपल्या एका वहीमध्ये, बरोबर. अगदी तुम्हाला हळूहळू सवय झाली की तुम्ही बघणार सुद्धा नाही त्याला परत. फक्त सुरुवातीलाच तुम्हाला आहे ना थोडंसं सारखी सारखी वही बघावा लागणार, पण जर एकदा तुम्ही वही बघितली म्हणजे एकदा तुमच्या लक्षात बसली मापं की परत तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल आणि मापंसुद्धा लक्षात राहून जातील. तर तुम्हाला सुरुवातीला ही ट्रिक्स यूज करायची आहे. काय करायचं आता टेपवर तर आपण सगळं गिचमिड करून ठेवू शकत नाही, लिहून ठेवू शकत नाही, नाहीतर मग आपल्याला मापं घ्यायला ब्लाऊजची पेपर कटिंग करायला अडचण येऊ शकते, है की नाही. त्यामुळं इथं काय करायचं आहे आपल्याला बघा. आता ही झाली आपली ही एक रेष, याच्या पुढे आपण घेणार आहोत बघा एक छोटीशी रेष, त्याच्या पुढं परत घेऊ आपण एक. जसं इथं मापं आहे ती मापं तुम्हाला इथं ड्रॉ करून घ्या एकदा, हे बघा बरोबर. हे बघा ही जशी तुमची इथं मापं आहेत ती तुम्हाला इथं ड्रॉ करून घ्यायची आहे. ही एक मोठी रेष आपली, एक लहान रेष, परत एक मोठी रेष, एक लहान रेष, आणि ही जी आहे ना ही सगळ्यात मोठी रेष ही म्हणजे अर्धा इंच, बरोबर. आणि एक इंचाची डायरेक्टली आपण मोठी काढून घेऊ, बरोबर. परत आपण इथं काय करू, एक छोटी ड्रॉ करून घेऊ, त्याच्यानंतर परत एक अशी ड्रॉ करून घेऊ, एक लहान ड्रॉ करून घेऊ आणि परत एक मोठी ड्रॉ करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने आपण हे एक माप काढून घेतलं. आता इथून जे आहे हे एक इंच, बरोबर, हे एक आकडा देऊ आपण याला एक, ते हे इथून दोन आकडा देऊ.
तुम्ही हे माप तुमच्या वहीत लिहून ठेवा, तुम्हाला खूप उपयोगी येईल, बरोबर. आता काय करायचंय तुम्हाला, इथून हे जे आकडा आहे हा तुम्हाला लिहून घ्यायचा आहे पाव, बरोबर. व्यवस्थित लक्ष द्या, इथून तुम्हाला लिहून घ्यायचं आहे पाव इंच. तुम्हाला ही माप एकदा लक्षात बसली की तुम्हाला बरोबर लक्षात बसणार आहे. आता इथून तर इथपर्यंत जे आहे हे आहे अर्धा. ही जी रेष आहे ना, ही जी रेष आहे ही रेष ही आहे अर्धाची, बरोबर, ही अर्धाची रेष. त्याच्यानंतर ही जी आहे ही पाव आणि इथून हे आहे ही सगट एक, बरोबर. आपण इथं शून्य देऊ याला, शून्य घ्या इथं आणि इथं एक घ्या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. हे बघ, आता इथून ह्या ज्या दोन रेषा आहेत ह्या आपल्या पाव, त्याच्या पुढं दोन रेषा वाढल्या की हे अर्धा, त्याच्या पुढं आणखीन दोन रेषा वाढल्या की पाऊण, आणि हे सगट झालं आपलं एक इंच. जसं हे इथून इथपर्यंत आहे हे सगट एक इंच आहे ना, बरोबर. अजून याच्या पुढं दोन रेषा वाढल्या, हे बघा अजून दोन रेषा वाढल्या, अजून इथून पुढं दोन रेषा वाढल्या की हे झालं सव्वा, त्याच्या पुढं वाढलं की हे झालं म्हणजे आपलं दीड, बरोबर. आपण इथं लिहून घेऊ दीड. तुम्हाला पेन्सिलने व्यवस्थित तुम्हाला ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि हे आकडे जे आहेत ना हे टाकून घ्यायचे आहेत, बरोबर. अशा पद्धतीने हे करायचं. हे बघा आता इथं दीड झालं, इथं येईन तुमचं वालं किती माहिती आहे, दीड नंतर येणार पावणे दोन, बरोबर, पावणे दोन, आणि त्याच्या पुढं मग आपलं येणार आहे दोन इंच. असं आकडा टाकून घ्या. आता ही मापं तुम्हाला सुरुवातीला तुम्ही बघून बघून ज्यावेळेस तुम्ही कटिंग करायला घेशाल, तुम्हाला आकड्यांमध्ये कन्फ्यूज झालात तर तुम्ही ही मापं बघून तुम्ही सारखं सारखं हे मापं बघून हे आकडे बघून तुम्ही बरोबर तुम्हाला आणखीन तुमची प्रॅक्टिस होईल आणि बरोबर तुमच्या सगळे जे काय आहे अर्धा पाव पाऊण एक इंच सव्वा दीड जे काय कन्फ्यूज होतात ते सगळं तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. तुम्ही हे सगळं जे आहेत ना तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, म्हणजे दरवेळेस तुम्हाला कन्फ्यूज व्हायची गरज पडणार नाही. कन्फ्यूज झाला की लगेच वही उघडून बघायची आणि इथं लगेचच आपला जो काय प्रश्न आहे तो तुम्हाला लगेच समजून जाईल. आत्ता मी तुम्हाला सांगितलं दोन रेषा म्हणजे आपलं पाव इंच असतं, त्याच्या पुढं दोन रेषा वाढल्या की हे आपलं अर्धा झालं, अर्ध्याच्या पुढं दोन रेषा वाढल्या की हे पाऊण झालं. पाऊणच्या पुढं दोन रेषा वाढल्या की हे संपूर्ण आपलं एक इंच झालं. एक इंचाच्या पुढे अजून दोन रेषा आपण ॲड केल्या की ते सव्वा इंच होतं. सव्वा इंचाच्या पुढं अजून दोन रेषा ॲड केल्या तर ते दीड इंच होतं. दीड इंचाच्या पुढं अजून आपण दोन रेषा ॲड केल्या तर ते पावणे दोन इंच होतं आणि त्याच्या पुढं अजून दोन रेषा ॲड केल्या तिथे तो दोन इंच होतं. अशा पद्धतीने ही संपूर्ण मापं आहेत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं की नाही समजलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि समजलं असेल तर तसं पण सांगा, नसेल समजलं तर तसं पण सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओ आणखीन चांगल्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून नवीन मैत्रिणींना पण समजेल, बरोबर? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.